नमस्ते, मी दीपक पवार, ग्रामपंचायत सदस्य वेळे. आज आपण अ, वेळे ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे जलसंधारण आणि मृदुसंधारणाचे जे कामं झालेले आहेत त्या कामांची स्थळपाणी आपण या ठिकाणी करत आहोत. जेवढे अ, ग्रामपंचायतच्या अंडर अ, कामं झालेले आहेत त्याचं आपल्याला लाईव्ह लोकेशन आणि कुठं आपण काम केलं हे समजावं यासाठी आम्ही या ठिकाणी जागेवरती येऊन स्थळपाणी करत आहोत. वेळे गावाने अ, मागील वर्षी जलसंधारणामध्ये जे काम केलेलं आहे ते खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. याच्यामध्ये आपण अ, पिण्याच्या पाण्याचा स्रोत आणि अ, ज्या विहिरी आहेत त्याला पाणी आज भरपूर प्रमाणात आहे आणि याचं एकमेव कारण आहे ते जलसंधारणाचं काम. आणि या कामी लोकसहभाग हा काय करू शकतो या वेळगावाने सातारा जिल्ह्यात दाखवून दिलेलं आहे. आज खऱ्या अर्थाने पाणी किती महत्त्वाचं आहे. आज आपल्याला जे जे अ, पाणी स्रोत आहेत हे पुन्हा उपचार करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला त्यावर काम करायचं आहे. नवीन आपल्याला ज्या ठिकाणी.